नमस्कार, मी Harshada Mhatre आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आमच्या गावातली जागृत देवी आहे करकरणी माते, तिच्या दर्शनाला चला आता आपण देखील दर्शन घेऊया. करकरणी माते की जय. हे आमच्या गावातील जागृत देवस्थान आहे. आई माऊली माते. सार्थक दमला तिथे बसलाय. आईचं देऊळ इथे वरती आहे आणि हेच ते जागा आहे, हेच ते ठिकाण आहे तिथे वेड पिक्चरची शूटिंग झालेली. आलो होतं जवळ. ह्या ही थोडीशी चढण आहे, ती चढायची आपल्याला. आणि खाली पाहू शकता अगदी निसर्गरम्य असं वातावरण. आईचं दर्शन झालं मस्त असं. आता मी खाली उतरतोय. हे चाफ्याचं झाड आहे आणि वातावरण बघू शकता, काळे ढग आले तिथे. हा पूर्ण असा कातळ आहे. आणि हा आमचा नवनाथ आहे. पाऊस आला, पाऊस आला. ते गेलं वाटतं, दोघजण गेलं, पोचलं खाली, खाली पोचलं काय. आम्ही वरून आलो आणि इथे पाऊस आला, पण इथे थांबलो. इथे शेड आहे, शेडच्या इथे आम्ही थांबलो आहे. बघा, दर्शन घेतलं, पाऊस पण मस्त आला. आता आम्ही परत निघालो आहे घरी जायला. पायऱ्या उतरल्यात, हळूहळू पायऱ्या उतरतोय. दर्शन घेऊन अगदी मन प्रसन्न झालं आई माऊलीचं.